अवघ्या काही दिवसांनी ज्येष्ठ महिन्याची सांगता होऊन आषाढ महिन्याची सुरुवात होणार आहे. ज्येष्ठ महिना अनेक अर्थाने महत्त्वाचा मानला जातो. ज्येष्ठ महिन्याच्या शुद्ध तिथीला निर्जला ekadashi vrat आचरले जाते, तर ज्येष्ठ महिन्याच्या वद्य तिथीला योगिनी एकादशीचे व्रत असते. yogini ekadashi तिथीचे महात्म्य आणि महत्त्व अतिशय वेगळे असून या एकादशीचे व्रत कसे करावे, काय करू नये याबद्दल जाणून घ्या. शनिवार एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ महिन्याच्या वद्य पक्षातील yogini smart ekadashi आहे, तर रविवार बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी ज्येष्ठ भागवत ekadashi आहे. प्रत्येक मराठी महिन्याच्या शुद्ध पक्षात आणि वद्य पक्षात ekadashi येते. योगिनी एकादशीला जागरण करून भजन कीर्तनात रात्र जागवावी असे सांगितले जाते. एकादशीचे व्रत आचरणाऱ्यांना मनात कोणत्याही प्रकारचा संशय ठेवू नये. व्रतदिनी केवळ फलाहार घ्यावा. ज्यांना केवळ फलाहार करणे शक्य नाही त्यांनी सात्विक आहार घ्यावा. शक्यतो कांदा लसूणयुक्त उग्र पदार्थ खाणे टाळावे. एकादशीच्या दिनी केलेल्या व्रतानंतर दुसऱ्या दिवशी उठून स्नानादिक कार्ये आटोपल्यानंतर ekadashi vrat सांगतेचा संकल्प करून तो पूर्ण करावा. यावेळी श्रीविष्णूंची मनोभावे पूजा करावी. व्रताच्या यशस्वीतेसाठी श्रीविष्णूंचे आभार मानावेत. व्रत आचरण काळात कोणाबद्दलही अपशब्द बोलू नयेत. पूजा करताना कोणाच्याही बाबतीत मनात ईर्ष्या उत्पन्न करू नये. तसेच व्रताचरण करताना अनावधानाने झालेल्या चुकांबाबत श्रीविष्णूंकडे क्षमा याचना करावी. yogini ekadashi व्रतामुळे या व्रतामुळे सर्व प्रकारचा उपद्रव नाहीसा होतो आणि आयुष्यात आनंद मिळतो. yogini ekadashi vrat केल्यास समृद्धी प्राप्त होते. हे व्रत केल्याने सर्व प्रकारचे यश मिळते. असे म्हणतात की या व्रताच्या परिणामामुळे एखाद्याकडून मिळालेल्या शापातून मुक्तता मिळते.